एकदम पाऊस बंद होणार नाही.
साहेब
म्हणजे काय होईल, आज जालन्याकडे पडेल तर उद्या अंबडकडे पडेल, की इकडं आमचं आष्टीकडे पडेल, की असं तालुके तालुके असं.
म्हणजे भाग बदलत समजा एक दोन दिवस.
हां हां, भाग बदलत पडेल म्हणजे 13पासून ते 18पर्यंत. म्हणजे असं मोठा पडणार नाही एकदम, सर्वदूरचा नाही.
हो ना, जसं समजा
सर्वदूरचा आता ह्या 2-3 दिवस आहे कोणता.
समज तुम्ही तुमचं म्हणणं समजा आता जो मागील आज किंवा काल परवा पडला तसा पाऊस म्हणजे पुढील 2-3 दिवसात पडणार नाही, भाग बदलत थोडक्यात पडेल समज.
हो, 14च्या नंतर भाग बदलत आहे ना.
हो हो.
ह्या 2-3 दिवसात मात्र परभणी, आपलं लातूर, बीड, परभणी, नांदेड, जालना, संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, नगर, जे समजा बीड जिल्ह्याचा दुष्काळी पट्टा आहे, आष्टी, कडा आष्टी, तिकडं तर खूपच पडणार आहे.
हो ना, हो ना. हो ना.
त्यांचे तळेच भरून जातील ह्या पावसात आता.
नाही, आमच्याकडे
म्हणजे कालच्या पावसात अर्धाले छोटे छोटे तळे अर्धाले आले, तर याच्यात तर मग भरूनच जातील ह्या आज ह्या 3 दिवसाच्या पावसात छोटे छोटे, कारण की ना तिकडं खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो भरले साहेब भरपूर. खूप पडला साहेब. तिकडेच ना तळे असते कोणत्या कोणत्या भागात?
कडा आष्टी, बीड हे दुष्काळ पट्टा आहे, म्हणजे तिकडून नगर जिल्ह्याला लागून आहे ना ते येते कर्जत पण.
हो, कडाष्टी बिलकुल. हो ना, हो ना. नाही आता कारण की तुम्ही सांगितलं होतं की समज एक दोन दिवसात जर काही 12 ते 13 तारखेनंतर थोडे 2-3 दिवस थोडं म्हणजे धीमा होऊन जाईल पाऊस, परंतु जूनमध्ये पाऊस सर्वदूर आहे, खंडणी.
हां, खंड नाही पडणार. काय होईल, महाराष्ट्रात पाऊस चालूच राहणार, एकदम बंद होणार नाही यंदा. यावेळेस परिस्थितीच अशी आहे जूनमधली की यंदा पाऊस असा एकदम, पहिलं कसं होतं दरवर्षी जूनमध्ये एकदा पाऊस येऊन गेला की पुन्हा ते गायब होत ते 20 दिवस येत नाही.
परंतु तुम्ही हो हो, गेल्या वर्षीच झालं ना साहेब.
तशी नाही परिस्थिती यंदा.
तुम्ही सांगितलं होतं की सुरुवात चांगली झाली, शेवट पण सुरुवात चांगली झाली साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
मग तुम्हाला काय म्हणलो आपण मागे एकदा तुम्ही आठवा मागच्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणलो ज्या ज्या वर्षी 8 जूनला मिरग येते ना त्या वर्षी जास्त पाऊस पडतोय.
हो ना, हो ना, लक्षात साहेब माझ्या. हो ना, हो ना. बरोबर साहेब, तुमचं म्हणजे 100% तंतोतंत धरलं साहेब तो शब्द, कारण की तुम्ही म्हणले.
आणि आणखी.